मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर शिवा ही मालिका सुरू झाली तेव्हापासूनच प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली. त्यामुळे या मालिकेला प्रेक्षकांनी खूपच चांगला प्रतिसादही दिला. मात्र शिवा मालिकेबाबत आता एक वाईट बातमी समोर येत आहे. ती म्हणजे शिवा मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. आणि याबाबत शिवा भूमिका साकारत असलेली अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने स्वतः पोस्ट शेअर करत हिंट दिली आहे. झी मराठीवर येत्या 11 ऑगस्ट पासून संध्याकाळी 9:30 वाजता तारिणी ही मालिका येणार आहे. त्यामुळे शिवा मालिका निरोप घेणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. आणि याबाबतच अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने तिच्या सोशल मीडियावर काही प्रेक्षकांच्या पोस्ट शेअर केल्या आहेत. या पोस्टमध्ये लिहिण्यात आलं आहे, अरे झी मराठी, कृपया शिवा मालिका संपवू नका. आम्हाला सर्वांनाच ही मालिका खूप आवडते, कुटुंबाला ती पाहायला आवडते. शिवा मालिका खरोखरच अद्भुत आहे, ती संपवू नका. लक्ष्मी निवास 1 तासाची आहे, तिला अर्धा तास करा आणि अर्धा तास आमच्या शिवा मालिकेला द्या. आमच्या सर्व चाहत्यांची विनंती स्वीकारा आणि शिवा मालिकेचा TRP देखील उत्तम आहे, म्हणून ती संपवण्याचे कोणतेही कारण नाही. त्यामुळे आम्हा प्रेक्षकांची नम्र विनंती आहे, प्लीज शिवा मालिका संपवू नका. अशा पोस्ट प्रेक्षकांनी केल्या आहेत आणि या पोस्ट अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केल्या आहेत. त्यामुळे शिवा मालिका निरोप घेणार अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. तर शिवा मालिका बंद व्हावी की नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.